काटेरी मासा अप्रतिम स्वतःची अशी चव असणारा, बहुतेक जणांचा आवडणारा, पण काटे भरपूर असल्यामुळे बरेच जण खायला कंटाळा करतात. तर बरेच जुनी लोकं जी आहेत ती आवडीने खातात. त्याचा रस्सा होतो छानपैकी आणि थोडी मोठी असतील ना तर ती तळूनही छान लागतात. फक्त ती खाता आली पाहिजेत प्रॉपर. माझी तर सगळ्यात आवडता मासा आहे, कारण त्याला स्वतःची चव अप्रतिम आहे. मला ती रत्नागिरी समुद्राजवळ मांडवी बीचवर स्वस्तात मिळाली, भरपूर होती, टोपलीभर शंभर रुपयाची. सगळ्यांना वाटल्यानंतर उरलेली स्वतःसाठी ठेवली आहेत. तीन छोटी मी रश्श्यात घालणार आहे. रस्सा मालवणी रस्सा, बेडगी मिरची, ओले खोबरे, धने बडीशेप, त्रिफळ, मेथी, पाव टोमॅटो, एक लसूण कांदा, हे सगळं आणि हळद मिक्सरला चांगलं मऊ वाटून घेणार आहे. किती प्रमाणात काय काय घेतलं आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. आंबटसाठी मी कैरी वापरली आहे, मार्केटमध्ये कैरी अजूनही मिळते आहे, तर अर्ध्यापेक्षा थोडी आंबटचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त हवं त्याप्रमाणे तुम्ही कैरी घ्या. कैरी नसेल वापरायची तर तुम्ही कोकम वापरू शकता, रश्श्यामध्ये कोकम सोडू शकता किंवा चिंच आवडत असेल तसं. मालवणात नॉर्मली कैरी आणि कोकमच वापरलं जातं. दोन चमचे खोबरेल तेलात अर्धा कांदा बारीक चिरून मातीच्या सोरकुलात आपण बनवतोय. नॉनव्हेजचं सोरकुल मी वेगळं ठेवलं आहे, ज्याच्यात फक्त नॉनव्हेज बनवलं जातं. नंतर आपलं वाटलेलं वाटण छान त्या तेलात परतायचं आहे आणि मिक्सर धुवून जेवढं घट्ट पातळ हवं तेवढं पाणी आपण ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. आणि सार बोलतो मालवणीत आपण रश्श्याला. छान उकळी आली की मी जे तीन बारीकमध्ये दोन तुकडे करून ठेवलेले काटेरी होते ते त्याच्यात सोडलेत आणि दोन ते तीन मिनटं चांगलं रटरटवून उकळवून घेणार आहे. गार्निशिंगवरून मात्र मी कढीपत्ता वापरणार आहे. कोथिंबीरपेक्षा कढीपत्ता तुम्ही वरून कच्चा घालून बघा फिश कढीला, त्याची चव अप्रतिम अप्रतिम येते. आपलं मीठ चवीनुसार मी वाटणात घातलं होतं. आपलं काटेरीचं मालवणी सार तयार आहे. राईसबरोबर भाकरीबरोबर आस्वाद घ्या, चवीला अप्रतिम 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 लागतं. आता आपण फ्राय फ्रायसाठी मी थोडे मोठे तीन ठेवलेत, त्याला मीठ लावलं आहे. सिंपल मसाल्यामध्ये फ्राय करणार आहे. फिशचा मसाला, हळद पाव चमचा, फिश मसाला एक चमचा आणि कोकमाचा आगळ, बस. कारण काटेऱ्याला स्वतःची चव अप्रतिम असते, त्यामुळे त्याला आलं लसूण वगैरे काही लावायची गरज नाही. आणि रव्यामध्ये थोडंसं मीठ, मसाला पावडर टाकून घोळून कोकोनट ऑइलमध्ये ते मस्त कुरकुरीत दोन्ही बाजूने लाल रंगावरती फ्राय करून घ्यायचे. रस्सा आणि फ्राय राईसबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर आपली परफेक्ट थाली तयार आहे. तयार आहे काटेरी फ्राय आणि काटेरी मालवणी रस्सा.